महाराष्ट्राचा ऐरणीचा प्रश्न म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा. माननीय सर्वोच्च न्यायालयांच्या निर्देशानुसार या निवडणुका पावसाळ्यामध्ये होणार की लांबणीवर जाणार, या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत राजकीय विश्लेषक, सेठ ग. बी. मुरारका विद्यालयाचे प्राध्यापक doctor Vinodji Gaikwad sir. Welcome sir. या. डॉक्टर विनोदजी गायकवाड सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचे या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे. युवा क्रांती न्यूजचे मुख्य संपादक विजयजी यादव सुद्धा आपल्यासोबत आहे. सर, आपले सुद्धा स्वागत. सर, महाराष्ट्रामध्ये सध्या ऐरणीचा प्रश्न बनलेला आहे तो म्हणजे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका. या निवडणुका कधी होणार, काय होणार, याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळजवळ गेल्या 5 वर्षापासून रखडल्या आहेत. त्याचं मुख्य कारण आहे ओबीसींचं राजकीय आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने दिलेली स्थगिती. त्यानंतर 5 वर्षानंतर न्यायालयाने आता असा निर्णय दिला आहे की 2022 पूर्वीच्या ओबीसी आरक्षणानुसार म्हणजेच 27% आरक्षणानुसार ह्या निवडणुका घेण्यात याव्यात. म्हणजे एकीकडे निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असला तरी ओबीसीच्या राजकीय आरक्षणाचा प्रश्न अनुत्तीर्ण आहे. तरीही ह्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की घटनात्मक दृष्टिकोनातून इतके दिवस ह्या निवडणुका थांबविणे शक्य नाही, म्हणून 4 आठवड्याच्या आतमध्ये अधिसूचना काढण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत आणि निर्देश असे दिले राज्य निवडणूक आयोगाला की तुम्ही 4 महिन्याच्या आत निवडणुका घ्या. त्यामुळे आता हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा जो गोल आहे तो राज्य निवडणूक आयोगाकडे आलेला आहे आणि राज्य निवडणूक आयोग काय निर्णय घेते याकडे आपल्या सर्वांचे न्यायालयासह लक्ष लागलेले आहे.
सर, मला एक आणखी विचारायचं आहे तुम्हाला की ह्या निवडणुका लांबण्याचं प्रमुख कारण काय सांगितलं जातं?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत त्याचं प्रमुख कारण म्हणजे ओबीसींचं राजकीय आरक्षण होय. आरक्षणामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट भारतीय संविधानाने स्पष्ट केली आहे की तो वर्ग हा मागासलेला असला पाहिजे. मग मागासलेला वर्ग सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी वेगवेगळ्या आयोगाची तरतूद आहे. जेव्हा विदर्भातील काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पोटनिवडणुका लागल्या त्यावेळी न्यायालयाच्या हे लक्षात आलं की ते आरक्षण 50%च्या वर जात आहे, म्हणून न्यायालयाने त्या निवडणुकांना स्थगिती दिली. तेव्हापासून ह्या निवडणुका रखडल्यात.
त्यामुळे इथे प्रामुख्याने आपल्याला नमूद करावं असं वाटतं की ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या अडचणींमुळेच ह्या निवडणुका थांबल्या आहेत.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देशन दिलेले आहेत. ते निर्देशन राज्य सरकारला सुद्धा दिलेले आहेत आणि निवडणूक आयोगाला सुद्धा दिलेले आहेत. तर काय त्याचा अर्थ असेल सर?
सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलेलं आहे की ह्या निवडणुका आपण जास्त दिवस थांबू शकत नाही. का थांबू शकत नाही? कारण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा बहाल झालेला आहे. त्यामुळे लोकशाही मार्गाने सरकार येणं गरजेचं आहे. पण ते सरकार कसं येईल? यावेळी जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने भूमिका स्पष्ट केली, त्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने सांगितली की ह्या निवडणुका 4 आठवड्या, या निवडणुकीबाबत 4 आठवड्याच्या आतमध्ये राज्य निवडणूक आयोगाने अधिसूचना काढावी. आता प्रश्न हा निर्माण होतो की ती अधिसूचना राज्य निवडणूक आयोग काढेल का? सर्वोच्च न्यायालयाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की तुम्हाला जर पावसाळ्यामध्ये 4 आठवड्यामध्ये अधिसूचना काढणे शक्य नसेल तर राज्य निवडणूक आयोग वेळ वाढवून मागू शकते.
सर, या निवडणुकांच्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाची काय भूमिका आहे?
सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला निर्देश दिले आहे की 4 आठवड्याच्या आतमध्ये अधिसूचना काढा. जोपर्यंत अधिसूचना येणार नाही तोपर्यंत निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर होणार नाही. वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर 4 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. तर प्रामुख्याने 6 मेला सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले की तुम्ही 4 आठवड्याच्या आतमध्ये निर्णय घ्या. त्यापैकी जवळजवळ 2 आठवडे संपत आले आहे आणि निवडणूक आयोगाची ज्या दिशेनं तयारी सुरू आहे, कारण निवडणूक आयोगाला एक तर सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करायचं आम्ही निवडणुका घेण्यास तयार आहे, आमची तयारी पूर्ण झालेली आहे, किंवा त्यांना सर्वोच्च न्यायालयाला हे स्पष्ट करायचं आहे की आम्ही सध्या निवडणुका घेण्यास असमर्थ आहे. यापैकी निवडणूक आयोगाकडे सध्या 2 आठवडे शिल्लक आहे. या 2 आठवड्यामध्ये राज्य निवडणूक आयोग काय निर्णय घेणार आहे याकडे न्यायव्यवस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांचे कार्यकर्ते आणि राजकीय पक्ष या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
सर, सध्या जे उमेदवार असतील किंवा नागरिक असतील, खास करून उमेदवारामध्ये एक संभ्रम आहे की निवडणूक आयोग हे 4 महिन्यात निवडणुका घेतीलच का? असे आमच्या युवा क्रांतीच्या ऑफिशियल जो नंबर आहे त्या नंबरवर बऱ्याच नागरिकांनी तसेच काही काही उमेदवारांनी विचारपूस केली. कारण की निवडणुका लांबल्यामुळं त्यांच्यावर ताण वाढला किंवा त्यांचं जे कार्य होतं कुठंतरी त्याला थांबलं गेलं. तर ते आता सध्या तयारीला लागायच्या उद्देशाने आमच्या ऑफिसने संपर्क साधला. तर सर, सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिला की राज्य निवडणूक आयोगाला की 4 महिन्याच्या आत तुम्ही या निवडणुका घ्या, हे आदेश निवडणूक आयोगाला लागू होतात का सर?
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या ज्या संस्था आहेत, ज्या संवैधानिक संस्था आहे, ह्या स्वायत्त संस्था असतात आणि हे सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणामध्ये स्पष्ट केलं होतं की आम्ही राज्य निवडणूक आयोगाला म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाला निर्देश देऊ शकत नाही, तो त्यांच्या अधिकार कक्षेतला विषय आहे. त्यानंतरही आता या प्रकरणामध्ये एकीकडे सर्वोच्च न्यायालयाने ओबीसींच्या राजकीय आरक्षणावरून स्थगिती दिली होती निवडणुकांना. त्यानंतर 4-4.5 वर्षानंतर सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले की 4 महिन्याच्या आतमध्ये तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. त्यामध्ये एक गोष्ट आम्हाला प्रामुख्याने लक्षात घ्यावी लागेल की राज्य निवडणूक आयोग कसं निर्माण झालं, तर राज्य निवडणूक आयोग हे 73-74व्या घटना दुरुस्तीने निर्माण झालेला आहे. म्हणजेच राज्य निवडणूक आयोगाला संवैधानिक बळ आहे आणि त्या संस्थेला सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले की तुम्ही 4 महिन्याच्या आत निवडणुका घ्या. आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्यावी लागेल की कालावधी दिलेला आहे न्यायालयाने, तुम्ही निवडणुका घ्या आणि सक्षम नसाल निवडणुका घ्यायला तर ती कारण मीमांसा आमच्याकडे करा, आम्ही ते मान्य करू. म्हणजे इथे सर्वोच्च न्यायालय सुद्धा राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकार कक्षेमध्ये 100% हस्तक्षेप करण्यास तयार नाही, हे स्पष्ट होतं.
4 महिन्याच्या आत आपल्याला निवडणुका घ्यायच्या आहे असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले. पण 2004 सॉरी 2022 साली ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस एक प्रतिनिधी सादर केला होता राज्य निवडणूक आयोगाने की आम्ही ह्या पावसाळ्यामध्ये निवडणुका घेऊ शकत नाही. तर सर, याचे कारण काय आहे, का निवडणुका घेऊ शकत नाही?
2021मध्ये जेव्हा हे प्रकरण पुढे आलं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका थांबल्या म्हणून किंवा रखडल्या, तेव्हा एक प्रकरण असं झालं होतं की राज्य निवडणूक आयोगाला जेव्हा विचारणा झाली, सरकारकडून विचारणा झाली, न्यायालयाकडून विचारणा झाली की तुम्ही पावसाळ्यात निवडणुका घेऊ शकता का, त्यावेळी राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट लेखी स्वरूपामध्ये दिलं आहे की आम्ही पावसाळ्यामध्ये निवडणुका घेण्यास असमर्थ आहे. त्याची कारणं काय आहे हे प्रामुख्याने आपल्याला जाणून घ्यावी लागेल. तर स्थानिक स्वराज्य संस्थांचा कार्यकर्ता आणि मतदार हा जो वर्ग आहे हा बहुसंख्य कृषीप्रधान देश असल्यामुळे कृषीविषयक कामांमध्ये बिझी असतो, त्यामुळे त्यांच्याकडे वेळ कमी आहे. दुसरा प्रश्न आहे की जे प्रमुख नेते आहे त्यांच्या सभांचा कार्यक्रम ठरलेला असतो, प्रचार सभांचा कार्यक्रम ठरलेला असतो. अशा वेळी अतिपावसामुळे त्यांना प्रचार सभा घेणे शक्य होत नाही. तिसरं महत्त्वाचं कारण असं आहे की अनेक ठिकाणी पावसाळ्यामध्ये वादळामुळे, पूर परिस्थितीमुळे मतदानाच्या संख्येमध्ये सुद्धा घट होऊ शकते. अशा अनेक कारणांमुळे भारतामध्ये पावसाळ्यामध्ये निवडणुका घेण्यास निवडणूक आयोगाला निश्चितच अडचणी आहेत. महत्त्वाचं म्हणजे या परिस्थितीमध्ये राज्य निवडणूक आयोगाकडे स्वतःचा कर्मचारी नाही, त्यामुळे इतर कर्मचाऱ्यांच्या आधारावर राज्य निवडणूक आयोगाला निवडणुका घ्याव्या लागतात आणि इतर कर्मचारीसुद्धा या पूर परिस्थिती असेल, वादळी परिस्थिती असेल किंवा अनेक अडचणींमुळे कर्मचारी वर्गसुद्धा तिकडे गुंतलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये राज्य निवडणूक आयोगाला पावसाळ्यामध्ये निवडणुका घेणे शक्य नाही. आता प्रश्न हा राहिला की अधिसूचना, मग राज्य निवडणूक आयोगाला एक तर लेखी सर्वोच्च न्यायालयाला कळविणे बंधनकारक आहे. एकतर अधिसूचना काढून वेळापत्रक जाहीर करा किंवा वेळ वाढून मागा. या दोन पर्यायांपैकी राज्य निवडणूक आयोग काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
सर, हा संभ्रम होऊ लागला नागरिकांमध्ये आणि खास करून सामान्य वर्गातून जे उमेदवार या निवडणुकीला उभे राहतील त्यांच्यामध्ये की निवडणुका आता की दिवाळीनंतर. आता आपण सांगितल्याप्रमाणे सर, आपण आजपर्यंत जर निवडणूक आयोगाचा जर विचार केला, इतिहास पाहिला तर कदाचित आजपर्यंत या पावसाळ्याच्या 4 महिन्यामध्ये निवडणुका झालेल्या नाहीत. तर येत्या ह्या काळात ह्या 2 हप्ते तर निघून गेले सर, 15 दिवस निघून गेले निर्देश देऊन. आता ह्या 8-10 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये काही ना काही राज्य निवडणूक आयोग करेल. तर आपल्याला काय वाटतं सर, राज्य निवडणूक आयोग पुन्हा प्रतिज्ञापत्र सादर करेल का की पावसाळ्यानंतरच घ्या की पावसाळ्यात निवडणुका घेतील सर?
2022ची राज्य निवडणूक आयोगाची भूमिका जर आपण तपासली तर त्यावर जर राज्य निवडणूक आयोग जर कायम राहिलं की आम्ही पावसाळ्यात निवडणुका घेऊ शकत नाही, तर निश्चितच ह्या निवडणुका दिवाळीनंतर होतील असं मला वाटतं.
युवाक्रांती न्यूजच्या माध्यमातून आम्ही जो सर्वे केला, जो अभ्यास केला, आम्हाला तेच वाटतं की पावसाळ्यामध्ये या निवडणुका शक्य नाही. ज्या निवडणूक होतील ह्या कदाचित दिवाळी झाल्यानंतरच या निवडणूक होतील, कारण तोपर्यंत आपण सांगितल्याप्रमाणे निवडणूक आयोगाचे स्वतःचे कर्मचारी नाहीत की जे त्यांच्या भरोश्यावर निवडणूक घेतील. त्यामुळं निवडणूक आयोग प्रतिज्ञापत्र सादर करून कदाचित दिवाळीनंतर निवडणुका घ्यायला मंजुरी देईल. पण आता जे तयारी करत आहे सर, राजकीय पक्ष असतील किंवा उमेदवार असतील, त्यांनी तयारी करायला सुरुवात केली की आपण ह्या 4 महिन्यात निवडणूक होतील, तर त्या हिशोबाने ते तयारीला लागले, त्यांच्या भेटीगाठी वाढल्या. परंतु डबल हाच <laughs> निर्णय डबल येईल कदाचित, कारण राज्य निवडणूक आयोग परिसरामध्ये पावसाळ्यामध्ये निवडणूक घेणार नाही हे आम्हाला आमचं न्यूज चॅनल तेच म्हणतं. त्यामुळे डबल एक वेळा पुन्हा हिरमोड होण्याची शक्यता आहे उमेदवाराची, नागरिकांची, मग डबल तोच प्रश्न निर्माण होईल, निवडणूक केव्हा? काय वाटतं सर मला याच्याबद्दल? जे भावी उमेदवार असतील निवडणूक उभे राहणे आणि नागरिकांमध्ये, यांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे घटक आहेत, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा पंचायत राज व्यवस्थेअंतर्गत ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, या सर्व ठिकाणी स्थानिक नेतृत्वांनी निवडणुकीची तयारी केली आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आल्याशिवाय निवडणुका होणार नव्हत्या हे स्पष्ट आहे. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाला निर्देश दिल्यानंतरही आज स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये, स्थानिक नेतृत्वांमध्ये निश्चितच संभ्रमाचं वातावरण आहे. एका बाजूला उत्पन्नाच्या साधनांचा जर आपण विचार केला तर स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक कार्यकर्त्यांना सुद्धा असं वाटत आहे की पावसाळ्यामध्ये निवडणुका नकोत, कारण अनेक अडचणींना त्यांना सुद्धा सामोरे जावं लागतं. दुसरी गोष्ट अशी आहे महसूल विभागाची. महसूल कर्मचारी सुद्धा पावसाळ्यामध्ये वेगळ्या कामांमध्ये व्यस्त असतात. एकूणच आपण विचार केला तर स्थानिक नेतृत्व सुद्धा पावसाळ्यामध्ये निवडणुका घेण्याच्या बाजूने नाही असं एकूणच मला दिसतंय.
आज सर एक गमतीदार विषय सर, आता सर्वात मोठी समस्या एक आहे उमेदवारांसमोर की सर्वात प्रथम महानगरपालिका निवडणूक होतील की जिल्हा परिषद निवडणूक होतील की स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका निवडणूक होतील की नगरपंचायत निवडणूक होतील की पंचायत समिती निवडणूक होतील. आता एका वेळेसच सर्वत्र निवडणुका घेणं मला तरी असं वाटतं कदाचित शक्य नाही आहे. तर अजून किती काळ वाट पाहावी लागेल नगरपालिका निवडणुकासाठी आणि पंचायत समिती निवडणुकासाठी? कदाचित सर्वप्रथम महानगरपालिका घेतील, महानगरपालिकेसोबत जिल्हा परिषद येतील, कदाचित त्याच्यानंतर नगरपालिका आणि पंचायत समिती निवडणूक होतील असं आम्हाला अभ्यासात आढळून आलं. तुम्हाला याच्यावर काय म्हणणं आहे सर?
पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांचे दोन भाग आहेत, शहरी आणि ग्रामीण. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या सोबत घ्याव्या लागेल. गण आणि गट त्यांच्या निवडणुका सोबत असतात. राहिला प्रश्न नगरपालिका आणि महानगरपालिकाच्या, यांच्या निवडणुका सोबत घ्याव्या लागेल. कारण आपलं महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एका टप्प्यामध्ये घेण्याइतकी समर्थता राज्य निवडणूक आयोगाकडे नाही. म्हणून त्या निवडणुकीचे मला तरी वाटते की दोन टप्पे पडतील. एक शहरी भागाच्या निवडणुका होतील आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पंचायत राज व्यवस्थेच्या म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील. पण ह्या निवडणुका कधी होतील हा निश्चितच कार्यकर्त्यामध्ये संभ्रमाचा प्रश्न आहे आणि तो मला असं वाटते आज तरी कायम आहे.
राज्य सरकार या निवडणूक आयोगाच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करू शकतं का? कशा प्रकारे हस्तक्षेप म्हणतोय सर मी? त्यांच्या सोयीनुसार. आता समजा राज्य सरकारला वाटलं की आपण पहिले महानगरपालिकेच्या निवडणुका जर घेतल्या कधी तर आपल्याला प्रचंड यश मिळेल, किंवा जर त्यांना असं वाटलं ग्रामीण भागातल्या जर आपण निवडणूक अगोदर घेतल्या तर आपल्याला प्रचंड यश मिळेल.
तर कुठेतरी राज्य सरकार या ठिकाणी त्यांचा सर्वे चालूच असेल सर, कारण की निवडणुका ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले तिथून सगळे पक्ष आपापल्या पद्धतीने कामाला लागलेले आहे. राज्य सरकार जे सरकार आहे सध्या महायुतीचं, ते महायुती सरकार पण कामाला लागलं असेल की आपल्याला निवडणुका सर्वात आधी कोणत्या घ्यायच्या, शहरी की ग्रामीण. तर तुम्हाला काय वाटतं सर की निवडणूक आयोगाला काय सांगेल ते की पहिले शहरी घ्या की पहिले ग्रामीण घ्या?
आपण विधानसभेच्या निकालाचा विचार केला, एकूणच महायुतीला पोषक वातावरण आहे. दुसरं महत्त्वाचं कारण जे आता सिंदूर ऑपरेशन घडलं त्यामुळे निश्चितच एक सहानुभूती म्हणावं किंवा महायुतीच्या बाजूचं मतप्रभाव असेल तर ते त्यांच्या हिताचे आहे. पण आपण एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे की मतदारांची स्थानिक भूमिका वेगळी असते, राज्य पातळीवरची भूमिका वेगळी असते आणि केंद्र पातळीवरची भूमिका वेगळी असते. एकूणच त्या भूमिकेचा अभ्यास करून राज्य सरकार निर्णय घेईल असं मला वाटतं.
सर, आता निवडणुका लागलेल्या आहेत, लवकरच लागतील, पण फक्त संभ्रम एवढा, सर्व लोक एकच म्हणताय, उमेदवार पण एकच म्हणताय की दिवाळीमध्ये निवडणुका आहे, तयारी लागलेले, सर्व लागलेले, परंतु दिवाळीला कुठल्या निवडणुका होतात, महानगरपालिका होतात की नगरपालिका होतात, जिल्हा परिषदे होतात की पंचायत समिती होतात, हे कोणी सांगू शकत नाही. सर, हा जो संभ्रम आहे, ह्या संभ्रमावर आधारित एक संदेश आमच्या तुम्ही दर्शकांना काय देऊ शकता?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लांबल्या, निश्चितच मर्यादेपेक्षा जास्त लांबल्या. 6 महिने 1 वर्षात निवडणुका होणे अपेक्षित होतं, त्या झालेल्या नाही. आणि स्थानिक नेतृत्व किंवा कार्यकर्ते किंवा मतदार आपल्या प्रश्नांबाबत, आपल्या विकासांबाबत जागरूक आहे. परंतु जागरूक असले तरी सर्वोच्च न्यायालयाने जो अंकुश लावला, ज्या मर्यादा टाकल्या, त्यामुळे एक न्यायालयीन प्रक्रियेमध्ये किंवा न्यायालयीन प्रक्रियेचा हस्तक्षेप झाल्यामुळे राज्य निवडणूक आयोग तिथे थांबलं, राज्य सरकार तिथे थांबलं. थांबल्यानंतर त्या निवडणुकीच्या प्रतीक्षेत जरी वर्ग असला तरी त्यांची प्रतीक्षा संपली असं मला एकूण दिसते. प्रश्न हा आहे की 3 ते 4 महिने त्यांना सुद्धा वाट पाहावी लागते, परंतु एकूणच राजकीय परिस्थिती किंवा न्यायालयाची भूमिका पाहता दिवाळीनंतर निवडणुका शक्य आहे.
तर ही होती आजची एक विशेष मुलाखत. निवडणुका 4 महिन्याच्या आत होतील किंवा समोर जातील. आजच्या ह्या पूर्ण मुलाखतीचा सार एकच निघतो की येणाऱ्या 4 महिन्यात ह्या निवडणुका होणे शक्य नाही, कारण की भारतातलं जे वातावरण आहे 4 महिन्याचं, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, भरपूर पावसाळा असल्यामुळं सरांनी सांगितल्याप्रमाणे विविध प्रकारच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. त्यामुळं 2022ला ज्याप्रमाणे राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात जे प्रतिनिधी सादर केला होता, त्याच पद्धतीचा प्रतिज्ञालेख यावेळेस कदाचित सादर करू शकतात राज्य निवडणूक. आपल्या काही सूचना असतील तर कमेंटद्वारे आमच्यापर्यंत आपण जरूर पोहोचवाव्या, त्याचा आम्ही नक्कीच अभ्यास करू. Yuva Kranti News, Shegaon.